नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अनुसूचित जाती जमातीमध्ये धनगर समाजाच्या समावेशाला एकलव्य संघटनेनं विरोध केला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धनगर समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्न करत असून धनगर समाज हा आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या सक्षम आहे. अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची धनगर समाजाची मागणी चुकीची असून धनगड या जातीच्या नामसंदर्भाचा फायदा घेऊन धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी चुकीची असून याला आमचा विरोध असल्याची मागणी एकलव्य संघटनेनं येवला तहसील कार्यालयाला निवेदन देऊन केले आहे.
म्हणजे आपण राहू उभे आणि ते
या प्रसंगी संघटनेनं तहसील कार्यालय मोर्चा काढत तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देखील दिले.
हा विकसित झाला नाही. ज्या सरकारकडून आदिवासीचा जो निधी येतो हा आदिवासींपर्यंत पोहोचला जात नाही, तो कुठंतरी गैरप्रकार हा वापरला जातो, वळवला जातो. म्हणून आदिवासी आजबी जंगलामध्ये, दऱ्यामध्ये राहणार आहे. म्हणून त्याचं आज रोजी आर्थिकदृष्ट्या कोण हा विकसित झालेला नाही. आज आदिवासींना शासन म्हणतं आदिवासींना भरपूर योजना आहे, बजेट आहे, परंतु हा पैसा वळवल्यामुळे आदिवासींचा विकास होत नाही. आजबी आदिवासींना घरकुल राहण्यासाठी नाही, ज्या जागेवर वाड्या वस्त्यांवर लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही. म्हणून सरकारला सांगू इच्छितो की धनगर समाजाचा जो जी आर आपण काढणार आहे तो काढू नये, कारण आदिवासी हा आजबी विकसित झालेला नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.